कोणी जे काय संयम राखायचं आहे ते नेत्यांनी राखलंय. कार्यकर्ते संयम राखणार नाहीत. कार्यकर्ते मतदानाच्या रूपानं विशालदादा पाटलांना निवडून आणणार आणि चांग बदले आणि आम्ही बाळासाहेबांच्या नेतृत्वाखालीच विशालदादा पाटलांना निवडून आणणार.
तुमचं नाव सांगा.
मी दादा पाटील, एक सामान्य कार्यकर्ता आहे. एरंडोली गाव, मिरज तालुक्यामधून आलोय.
ओके.
फक्त कुणाच्या तर षडयंत्रामुळे मिळाली नाही. बाकी आम्ही निवडून येतो हे त्यांनाही माहित होतं. त्यांना कुठेतरी खूपच होतं. हे जिल्ह्यातलं नेतृत्व जर तयार झालं तर आपण याच्यामध्ये कुठेतरी कमी पडू, त्यामुळे षडयंत्र करून आमची उमेदवारी रोखली गेली.
विशाल पाटील आणि विश्वजित कदम एकत्र आले म्हणून षडयंत्र कोण करायला?
होय, षडयंत्र करायला ते जिल्ह्यातले नेते आहेत, नाव घ्यायला नाही नेणार घेणार नाही मी. आता आमची निवडणूक आहे, आमचा नेता निवडून यायला पाहिजे, हे आमचं ध्येय आहे.
पण नाना पटोलेंनी आता महाविकास आघाडीचा धर्म पाळा असं म्हणून सांगितलंय. आता काय भूमिका आहे?
त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळा म्हटलं तर बरोबर आहे. गेल्या वेळी शिवसेना ही बीजेपी बरोबर निवडून आलते. ऐका, शिवसेना ही बीजेपी बरोबर निवडून आलते. त्यांनी आघाडी धर्म पाळला काय? त्यांनी पाळलं ना आघाडी धर्म. त्यामुळे जनतेने ठरवलंय, ही जनतेचा कौल आहे, त्यावेळी विशाल दादाला मतदान करायचा आहे. कारण शिवसेनेचा इथं एक सुद्धा उमेदवार नसताना त्यांनी आयत्या बिळात घुसण्याचा प्रयत्न केला आहे. आयत्या बिळात इथली जनता घुसू देणार नाही. त्यामुळं हे इलेक्शन आहे हे न भूतो न भविष्य होणार आहे. त्यावेळी विशाल दादा हे माझं नाव लक्ष्मण पांडुरंग चव्हाण, मी दरीबडचीचा डेप्युटी सरपंच आहे. कारण मतदार निवडणूक आयोगाने सुद्धा ठरवलंय, तुम्हाला बंद पॅकेट दिलेलं. बंद पॅकेट म्हणजे काय सांगतो तुम्हाला, ऐका. त्याच्यामध्ये कुणाला कळता कामा नाही. एकच वादा विशाल दादा, खुलजा सिमसिम. ज्यावेळी पाॅकेट खुलेल त्यावेळी लोकांना कळेल आणि विशाल दादा ह्या 1001 मता निवडून येईल असं मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
राजकारण कोण करायला?
विश्वजित दादांना हात पाहिजे.
हो, खाली बसा की, खाली बसा हो.
विश्वजीत दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मी सुद्धा विश्वजित दादांच्याच बरोबर आहे आणि विश्वजित दादांच्या विचाराला मी पूर्ण समर्थन करतो. ज्या पद्धतीनं विश्वजितने, ज्याप्रमाणे विश्वजितनी आपल्या भावना मांडल्यात, त्या भावनेचं मी समर्थन करतो.